नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार आहे सेनगाव जिल्हा हिंगोली अवकाल त्र्याऐंशी क्विंटल दर आहे अकरा हजार कमाल दर आहे बारा हजार सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये ही पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोहा जिल्हा नांदेड अवकाल सात क्विंटल किमान दर आहे नऊ हजार कमाल दर आहे दहा हजार दा पाचशे एक सर्वसाधारण दर दा आहे नऊ हजार सातशे रुपये ही पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोणार जिल्हा बुलढाणा अवकालली एकशे बासष्ट क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे कमाल दर आहे अकरा हजार आठशे पंचवीस सर्वसाधारण दर आहे अकरा था हजार एकशे बासष्ट रुपये ही आपुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली अकरा क्विंटल किमान दर आहे अठरा हजार कमाल दर आहे तेवीस हजार सर्वसाधारण दर आहे वीस हजार पाचशे रुपये